अतिरिक्त पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी राहुरी पोलिसांच्या पथकानं लाखो रुपयांचा गुटखा जप्त केलाय. राहुरी शहरातील टपरीवाजा दुकानातून गेल्या अनेक दिवसांपासून गुटखा विक्री सुरू होती. विशेष म्हणजे हे दुकान राहुरी पोलीस स्टेशन लगतच आहे. मात्र गुटख्याचा दर्प राहुरी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचतच नव्हता. गुप्त सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अतिरिक्त पोलीस अधीक्षक संजय जाधवांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात लाखोंचा गुटखा जप्त केला असून दीपक भुजाडी आणि धनंजय भुजाडी यांना अटक करण्यात आली आहे. रविवारी सायंकाळी टाकण्यात आलेल्या या छाप्यात हिरा, RMD पान मसाला, गुटखा, विमल पान मसाला, एम चेविंग, तंबाखू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
5:30 वाजेदरम्यान माननीय अपर पोलीस अधीक्षक जाधव साहेब यांच्या गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की खळवाडीमध्ये भुजाडी नावाची व्यक्ती गुटख्याचा व्यवसाय चोरून गुटख्याचा व्यवसाय करतात. त्यावर माहितीवरून आम्ही व अपर पोलीस अधीक्षक सोय यांच्या कार्यालयातील श्री खाडेसाहेब वाचक व आमचे पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यासह खळवाडी भागामध्ये दीपक सुभाष भुजाडी यांच्या घरी 5:30 वाजता छापा टाकला असता सदरच्या ठिकाणामध्ये जवळजवळ 16 पोते गुटखा, त्यामध्ये पान मसाला 777, त्याच्यानंतर हिरा पान मसाला आणि माणिकचंद अशा प्रकारचा एकूण 78,200 रुपयाचा माल सदरच्या छाप्यामध्ये मिळून आला असून सदर आरोपीस काल संध्याकाळी 11 वाजेदरम्यान अटक केली असून त्याच्यामध्ये दीपक सुभाष भुजाडी आणि धनंजय सुभाष भुजाडी असे दोन भाऊ असून त्या दोघांना काल संध्याकाळी अटक केली असून आज रोजी त्यांना कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी भारत भोसलेंच्या फिर्यादीवरून आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव हे करतायत. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, राहुरी.